नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतोय. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. त्याचबरोबर काल जो आपण अनालिसिस केला होता बघा व्यवस्थित टार्गेट आलाय का, डेफिनेटली आलेला आहे. काय बघतोय आपण, निफ्टीचा विचार केला, मी म्हटलं होतं या रेंजमध्ये कुठेतरी टिकलं तर बिंदास तुम्ही कॉल ऑप्शन बाय करू शकता. कालची रायटिंग इथेच आहे, बघा आज मोमेंटम किती बघायला मिळालेली आहे. त्याचबरोबर बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टीमध्ये काय झालेलं आहे, बँक निफ्टीमध्ये ह्या रेंजच्या असं ओपन झालं, इथून डेफिनेटली थोडाफार कॉल बाय केला असता तर डेफिनेटली तुम्हाला खरं सांगायचं असेल तर किती जास्तीत जास्त जर आपण मेजर करून बघितलं तर किती मोमेंटम आली आहे, जवळपास इथे तुम्हाला 100-200 पॉईंटचं जास्तीत जास्त मोमेंटम बघायला मिळेल असे लक्षात असते. आणि त्या मार्केट जे आहे ह्या रेंजच्या आसपास थोडंफार साईडवेज होऊन इथे बँक निफ्टी क्लोज झालेली आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, आता बघूया उद्यासाठीचा सेटअप. आता निफ्टीने ऑलरेडी एक चांगली मोमेंटम आपल्याला दिलेली आहे, हे लक्षात असू दे. आता उद्यासाठीचा विचार केला तर लक्षात घ्या ब्रेकआउट पॉईंट आसपास निफ्टी आता क्लिअरली बघायला मिळते. ती म्हणजे कोणती ब्रेकआउट पॉईंट जर व्यवस्थित लेवल काढायची झाली तर बघा ब्रेकआउट पॉईंट क्लिअर आहे. त्याचबरोबर आता ही एक लेवल जी आहे ही वरची थोडीफार आपण काढून घेऊया. त्यानंतर आता ही एक लेवल जिथे आज ब्रेकआउट भेटलाय ती एक लेवल महत्वाची आहे आणि त्याचबरोबर ही खालची लेवल महत्वाची आहे. मग जवळपास काय 21,500 हा करंट साठीचा सपोर्ट आहे. आता मार्केट 21,800 850 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, हे लक्षात असू. त्याचबरोबर आता अजून जर काही लेवल्स काढायचे असतील तर डेफिनेटली त्याही काढून घेऊया. कोणते लेवल्स काढूया बघा, ही एक लेवल काढूया. इथून खाली येताना आपल्याला अजून ही एक लेवल बघायला मिळते, या दोन लेवल झाल्या. त्याचबरोबर इथून मार्केट खाली येताना ही एक लेवल आहे, त्याचबरोबर ही खालची लेवल जे काल आपण जी काढली होती कोणत्या रेंजच्या आसपास, जवळपास आपण ह्या लेवलच्या आसपास एक छोटीशी लेवल काढून घेऊया. त्याचबरोबर याच्यामध्ये कोणती लेवल काढायची आहे का, ती पण काढून घेऊया ना. याच्या आधी जर लेवल काढायची असेल तर आपण जवळपास ही एक लेवल जी आहे ती ऍड करून घ्या. त्यानंतर काय मित्रांनो, त्यानंतर हा गॅपच आहे, कोणता हा गॅप, हे लक्षात असू द्या. म्हणजे मार्केट जर वरती गेलं तर गॅप भरण्याची शक्यता आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता ट्रेंड लाईन जी आहे ही अग्रेसिव्हच असणार आहे, कशामध्ये, निफ्टीमध्ये. त्या आता ट्रेड कसा होईल, सर्वप्रथम लक्षात घ्या आपल्याला मार्केटमध्ये जर उद्या ऑप्शन बाय करायचं असेल, गॅप अप मार्केट ओपन झाला किंवा उद्या शक्यता आहे मार्केट गॅप अप ओपन होण्याची, ते अर्थात उद्या समजेल. पण ह्या रेंजच्या आसपास गॅप अप झाला तर डेफिनेटली पहिले लोक BTST एक डेफिनेटली जे आहे जे घेतलं असेल ज्यांनी आज डेफिनेटली उद्या कुठेतरी प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करतील. पण जर 21,850 वरती काय निफ्टी जर टिकलं तर डेफिनेटली आपल्याला इथे सुद्धा एक अपॉर्च्युनिटी भेटते ह्या रेंजच्या आसपास. कसली एक जवळपास कॉल जो आहे, कॉल ऑप्शन काय म्हणतो आपण, बाय करण्याची, कॉल ऑप्शन बाय करण्याची अपॉर्च्युनिटी आपल्याला बघायला मिळते कुठे, ह्या रेंजच्या आसपास. त्याचबरोबर स्लॅश आपण काय करू शकतो, फक्त कॉलच बाय करू शकतो का, इथे फक्त कॉलच बाय करू शकतो का, नाही. आपण काय करू शकतो, फ्युचर सुद्धा आपण बाय करायचा प्रयत्न करू शकतो 21,850 वरती मार्केट टिकलं तर. त्याचबरोबर मार्केट जे आहे इथून जर डेफिनेटली खाली येईल तर पुट बाय करू शकतो का, जर गॅप अप जास्त ओपन झालं आणि गॅप अप ओपन होऊन जर खाली येईल तर लक्षात घ्या, जर तुम्ही जवळपास मार्केटमध्ये थोडाफार तरी आपण म्हणू शकतो अनुभवी असाल तर डेफिनेटली पहिली कॅन्डल जर निगेटिव्ह झाली, जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली थोडंफार पुट बाय करून हे जे थोडक्यात थोडक्यात टार्गेट आहे 25-30 पॉईंटच्या तेवढं 21,800 किंवा 21,750 मध्ये घेण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, पण जर तुम्ही एक बिगनर असाल तर डेफिनेटली मी सांगत नाही तसं करा. लक्षात घ्या. त्यानंतर पुट बाईंगची संधी आपल्याला कुठे बघायला मिळते? पुट बाईंगची संधी आपल्याला या लोच्या खाली जर टिकलं तरच आपण बाय करायचं. काय म्हणतो मी, टिकलं तरच. आणि ते पुट बाय म्हणजे जसं काय होल्ड करून ठेवायचं नाही. आज जसं आपण केलं ट्रेंड जसं आपण करून ठेवला असाल तुम्ही, जसं पुट ऑप्शन जो आहे किंवा फ्युचर जो आहे हा डेफिनेटली जो सेल कराल तुम्ही, फ्युचर जो आहे तो सेल करा, तसं होल्ड करून ठेवायचा नाहीये. कारण उद्या जो आहे जर मार्केट थोडंफार खाली आलं तर डेफिनेटली 21,780च्या खाली मार्केट कुठेतरी खाली टिकलं तर मार्केट परत 21,700 किंवा 21,500 थोडक्यात त्या सपोर्ट रेंजेस आहेत बॅक टू बॅक. सो काय करायचं आहे, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवा. काय म्हणतो मी, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस. आणि 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपल्याला काम करायचं आहे, लक्षात घ्या. तर स्टॉप लॉस तुमचे कसे राहतील हे लक्षात घ्या. त्याचबरोबर एक तुम्हाला एक छोटासा इंडिकेटर ज्याच्याबद्दल आपण बघणार आहोत, त्या इंडिकेटरचं नाव काय माहिती आहे तुम्हाला? इंडिकेटरचं नाव आहे पिवोट पॉइंट्स हाय लो. काय म्हणतो मी, पिवोट पॉइंट्स हाय लो. ठीक आहे, हा जो आहे हा आपल्याला एक जो पिवोट पॉइंट्स जे आहेत किंवा आपण म्हणू शकतो पिवोट्स जे आहेत, जे आपल्याला एक आपण म्हणू शकतो इंडिकेटर आहे, त्या इंडिकेटर प्रमाणे आपल्याला त्या पिवोट पॉइंटच्या हाय आणि लो आपल्याला एक इथे शेअर होतो. आता इथे बघा, हा पिवोट पॉइंटचा इथे हाय आहे, पण लो जर बघायला म्हटलं तर लो जवळपास आहे. म्हणजे जवळपास सांगायचं काय की डेफिनेटली ही जी लेवल एक चांगली मोठी एक रिजेक्शन लेवल म्हणून काम करते म्हणून बघायला मिळू शकते. थोडक्यात जर बघायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही असं सुद्धा बघू शकता हाय लो पिवोट पॉईंटचे कसे आहेत ते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो हा इंडिकेटर तुम्हाला एक व्यवस्थित हायज आणि व्यवस्थित लोज जेणेकरून तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड घेऊ शकता ते आपल्याला व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. आणि ते सुद्धा तुम्ही हा इंडिकेटर ट्रेडिंगसाठी जवळपास वापरू शकता. ठीक आहे, त्यानंतर माझ्यामध्ये एवढं तुम्हाला समजलं मार्केटमध्ये ट्रेड कसं होईल. ठीक आहे, त्यानंतर आपण थेट जाऊया बँक निफ्टीकडे. पण त्याआधी निफ्टीचे अजून एक अनालिसिस आपण करून घेऊया. जर मार्केटमध्ये लक्षात घ्या गॅप ओपन होऊन जर 21,850च्या वरती होल्ड केलं तर डेफिनेटली लगेच बाय केलं तर डेफिनेटली तुम्हाला एक 40-30-35 पॉईंटचं 30-35 किंवा 30-50 पॉईंटचं तरी टार्गेट माझ्यामध्ये तुम्ही घ्या. 50 पॉईंट तुम्ही पकडाच पकडावरती, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि स्टॉप लॉस जो आहे त्याच कॅन्डलच्या खाली ठेवा. तुम्ही फिजिकल ठेवत असाल तर डेफिनेटली जर तुम्ही स्ट्राईक प्राईसवरती ठेवायचं म्हणत असाल तर डेफिनेटली जी स्ट्राईक प्राईसची जो प्रीमियम जो चालू असेल जी तुम्ही घ्याल त्या प्रीमियमच्या आतमध्ये आपण किती करू शकतो, जास्तीत जास्त 30-35% तुम्ही ठेवू शकता स्टॉप लॉस. टार्गेट डेफिनेटली तुम्ही 1:1 1:1.5 आसपास होण्याचा प्रयत्न डेफिनेटली करू शकता. हे व्यवस्थित अनालिसिस विथ ऑप्शन बाईंग आणि पुट बाय, ऑप्शन बाईंग आणि फ्युचर बाईंग हे किंवा फ्युचर सेलिंग व्यवस्थित समजलंय का तुम्ही मला सांगा. उद्यासाठीचा सिम्पल ग्रेट सेटअप हे लक्षात. आपण जाऊया बँक निफ्टी. आता बँक निफ्टीचा विचार केला, म्हटलं होतं ही प्रॉफिट बुकिंग रेंज आहे, पण थोडंफार मार्केट इथेच खाली आलं, लक्षात घ्या. सो बँक निफ्टीची ही सगळी लेवल आहे ती काढून टाकू.
आणि आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आता माझ्या मते काही आमचे पेड कोर्स सदस्य असतील ज्यांना समजत असेल हा आकार जो आता मार्केट बनवतोय, आता मी ह्या रेंजच्या आसपास कुठला आकार बनवतोय, पेड कोर्स सदस्यांनी जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजतंय आणि ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की निगेटिव्ह गोष्ट आहे ती तुम्ही मला सांगायची. ठीक आहे, त्याचबरोबर आता ही एक लेवल महत्वाची बघायला मिळते. जर आपण काढायची म्हटली कुठे, ही जी रेंज आहे ही मधली लेवल होती जी आज ब्रेक करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावरती काय मार्केटने ब्रेक केल्यानंतर इथे कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते होल्डिंगसाठी डेफिनेटली ते गेलं नाही, थोडंफार रिजेक्शन मार्केट खाली आलेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता लक्षात घ्या इथून वर जाताना जर टार्गेट सेट करायचं असेल तर हे एक मेन टार्गेट आहे 4600, कोणासाठी, निफ्टी बँकसाठी. आणि त्याच्या वरचं टार्गेट म्हटलं तर आपल्याला हे बघायला मिळतं 46,580च्या आसपास. पण हीच बँक निफ्टी जर डेफिनेटली इथून खाली आली तर एक चांगला सपोर्ट रेंज आपल्याला बघायला मिळते बँक निफ्टीवरती, म्हणजे 44,600. आणि त्याच्यानंतरचं मेन काढायचं म्हटलं एक लेवल ते म्हणजे जवळपास ही एक काढू शकतो, कोणती, ही मधली लेवल जिथे आज ब्रेकआउट बघायला मिळाला तो म्हणजे कोणता, एक 45,200. या लेवल्स तुम्हाला समजल्यात कारण ह्या लेवल्स महत्वाच्या आहेत हे लक्षात असू द्या. इथून जर 5 मिनिटावरती, 5 मिनिटावरती सुद्धा आपण अनालिसिस करू शकतो, म्हणून मी आज मुद्दा म्हणून दोन टाइम फ्रेमवरती काम करतोय, म्हणजे 15 आणि 5 मिनिटाचे. त्यानंतर बघा इथून येताना मार्केट आपल्याला अजून काही छोट्या छोट्या लेवल्स बघायला मिळतात का, ही एक आहे. त्याच्यानंतर इथून खाली येताना आपल्याला ही एक बघायला मिळते. ठीक आहे, त्यानंतर जवळपास ही एक लेवल बघायला मिळते. त्याच्यानंतर याच्या आसपास आपल्याला ही एक लेवल बघायला मिळते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला ही एक लेवल बघायला मिळते बघा. त्याचबरोबर ही एक बघायला मिळते बघा, त्याच्यावरती ही एक बघायला मिळते आणि त्याच्यावरती आपल्याला ही एक बघायला मिळते. ठीक आहे, त्याच्यावरती आपल्याला ही एक बघायला, या बॅक टू बॅक आहे, काय म्हणतो मी, या बॅक टू बॅक आहे. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही आपली निगेटिव्ह असेल का पॉझिटिव्ह, ही जी निगेटिव्ह ट्रेंड लाईन होती ही तुटलेली आहे. आता आपण जर इथून काढायचं म्हटलं तर अशी एक ट्रेंड लाईन छोटीशी बनवू शकते, पण माझ्या मते ती आपण तशी काढण्यापेक्षा ट्रेंड लाईन जी आहे करंटमध्ये आपण अशीच करूया, हा लो पासून डेफिनेटली ही अशी ठेवण्याचा प्रयत्न करूया जिथे मार्केटने सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक इथे थोडंफार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बँक निफ्टीचा सेटअप कसा होईल, बँक निफ्टीमध्ये सर्वात लक्षात घ्या, जर गॅप अप मार्केट ओपन झालं बँक निफ्टी, मला वाटत नाही bank Nifty gap up open होईल, पण झालं समजा कुठे 46,700च्या आसपास किंवा 46,800च्या आसपास या रेंजमध्ये कुठेतरी गॅप अप झाला तर इथे डेफिनेटली होल्ड करणं गरजेचं आहे. मार्केट काय म्हणतो मी, मार्केट इथे होल्ड करणं गरजेचं आहे. कुठे से एक पंचेचाळीस सॉरी 45,800 45,700 या रेंजमध्ये कुठेतरी होल्ड मार्केट करणं गरजेचं आहे. जर गॅप अप ओपन झालं तर होल्ड केलं तरच आपण ऑप्शन बाय करू शकतो. काय म्हणतो, होल्ड केलं तरच आपण ऑप्शन बाईंग करू शकतो किंवा आपण काय म्हणतो फ्युचर बाईंग करू शकतो, ऑप्शन बाईंग किंवा आपण म्हणू शकतो फ्युचर बाय करू शकतो. कधी जर मार्केटने डेफिनेटली ह्या रेंजच्या वरती गॅप ओपन होल्ड केलं तर ही रेंज आहे, हे लक्षात घ्या. पण मार्केट गॅप ओपन झालंच नाही. मी काय म्हणतोय, मार्केट जे आहे ते गॅप ओपन झालंच नाही. मार्केट जर डेफिनेटली ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर जात असेल तर ही रेंज राहील का ऑप्शन बाय करण्यासाठी? अजिबात नाही. ह्या रेंजमध्ये आपल्याला अजिबात ऑप्शन बाय करायचा नाहीये. 45 545 ते 45,660 या रेंजमध्ये अजिबात करू नका, केला तर फसाल, हे लक्षात घ्या. ऑप्शन बाय करण्यासाठी जर इथून ओपन होऊन जर मार्केट वर जात असेल, साईडवेज ओपन होऊन, तर डेफिनेटली याच्यावरती कॅन्डल टेकणं गरजेचं आहे. कोणती? 45,660च्या वरती. आणि शेवटी काय, ह्यावरती टिकलं तरच आपण जो आहे काय करू शकतो, ऑप्शन बाय करू शकतो. काय करू शकतो? ऑप्शन बाय करू शकतो. किंवा फ्युचर जे आहे कसलं बँक निफ्टीचं हे बाय करू शकतो. हे लक्षात असू, समजले? सिम्पल अनालिसिस याला म्हणतात. काय? Simple analysis. त्याचबरोबर मार्केट इथून खाली आलं ओपन होऊन तर लगेच आपण पुट बाय करू शकतो का? उत्तर आहे नाही. जर तुम्ही मार्केटमध्ये जवळपास अनुभवी असाल तर डेफिनेटली थोडाफार ह्याच्या खाली एक येत असेल तर डेफिनेटली, किंवा स्कॅल्पिंग करत असाल छोटे छोटे प्रॉफिट बुक करू शकता. पण माझ्या मते जर ऑप्शन जो आहे हा बाय करायचा असेल, कोणता ऑप्शन बाय करतो आपण मार्केट खाली आल्यानंतर? थोडं तर माहित असेलच कोणता ऑप्शन, पुट बाय करत असू किंवा डेफिनेटली फ्युचर जे आहे आपण सेल करत असू तर रेंज आपली ही लाल लाईन आहे. 45,100च्या खाली मार्केट टिकलं की 45,146च्या खाली, जवळपास काय आजचा जो कॅन्डल आहे, आजची कॅन्डल ह्याच्या खाली कुठेतरी टिकलं, मार्केट बिंदास ह्याच्या खाली तुम्ही सेल करू शकता. टार्गेट डेफिनेटली हे तुम्हाला म्हणजे 45,000 की आपण म्हणू शकतो 45,449 हे टार्गेट्स होते कुठेतरी आपल्याला बघायला मिळू शकतो. पण आता मार्केटची लढाई इथे चालू आहे. निफ्टी बँकचा विचार केला तर 45,500 या रेंजच्या वरती मार्केट टिकते का? टिकलं तर तुम्हाला एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकतं. किंवा बँक निफ्टीचा विचार केला डेली टाइम फ्रेमवरती येऊन तर टोटल बघायचं म्हटलं तर बँक निफ्टी किती मुवमेंट देऊ शकते बघा. आता करंटमध्ये काय झालंय, या कॅन्डलचा जवळपास आहे ते तुटलंय. मग जवळपास जर मार्केट इथून वरच्या दिशेने जायचं म्हटलं तर कसं जाऊ शकतं? वरच्या दिशेने जायचं म्हटलं तर लक्षात घ्या, आता जवळपास इथे आहे, जवळपास मार्केट वरती आलं अजून किती येऊ शकतं असं म्हटलं तर 46,063 पर्यंत. मी काय म्हणतोय, 46,063 पर्यंत. 46,063 लेवल कुठे? 46,063 म्हणजे जवळपास ह्याच्या आसपास आपण पकडूया, 80, 70, 63 म्हणजे जवळपास या लेवलच्या आसपास हे दुसरं रिजेक्शन आहे. पण इथून जर परत खाली आलं तर मग मात्र कठीण आहे, कारण कसं आहे, निफ्टी आहे ही स्ट्रॉंग आहे, बँक निफ्टी आहे ही वीक आहे, हे लक्षात असू द्या, हे सर्वांनी लक्षात असू द्या, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर आजचे जे शेअर्स, ज्या शेअर्सने आपल्याला मुवमेंट दिली तो शेअर्स कोणते होते? पहिला पकडूया रिलायन्स. ओके, हे काय झालं, रिलायन्स इंडस्ट्रीज काय झालं रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये बघा, मुवमेंट बघा. म्हटलं होतं ना हे जे शेअर्स आहेत मोठे, हे जवळपास ऑक्टोबर 23ला 2200ला होता आणि त्यानंतरची रिटर्न जर रिलायन्सची बघायची म्हटलं ना, इन्व्हेस्टर्स किती फायदेशीर असतात, 30% रिटर्न आहे हो. किती 2-3 महिन्यात तुम्हाला हा स्टॉक जर 30% रिटर्न देतोय, ऑल टाइम हाय तोडून जातोय हा स्टॉक, अजून तुम्हाला काय पाहिजे? ठीक आहे. आता रिलायन्समध्ये जर ट्रेड झाला, उद्या मार्केट जर गॅप ओपन झालं तर मुवमेंट चांगली रिलायन्समध्ये बघायला मिळू शकते. एका दिवसात प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळू शकत नाही, हे लक्षात घ्या. कारण का, याच्या पाठचं कारण तुम्हाला डेली टाइम फ्रेमवरती कळेल. काय झालेलं आहे मार्केटमध्ये, कसा ट्रेड करायचं तुम्हाला दाखवतो. हे जे आलं ना, याला आपण म्हणतो पुल बॅक आणि हा म्हणतो स्विंग लो. ठीक आहे. आणि स्विंग हाय तोडून हा ब्रेकआउट दिलेला आहे मार्केटमध्ये. म्हणजे जवळपास काय मार्केट आलं तर खाली एवढं एवढं येऊ शकतं, थोडाफार आपण प्रॉफिट बुकिंगला म्हणू शकतो. किंवा हाय जर तोडला तर मार्केटमध्ये एक चांगली मुवमेंट, म्हणजे जवळपास रिलायन्स जो आहे हा उद्या जवळपास 2900ची लेवल क्रॉस करून 3000च्या याच्यात जाण्याचा प्रयत्न करेल आणि 3000ची रेंज याच्या आसपास कुठेतरी रिजेक्शन थोडंफार पुल बॅक घेण्याचा प्रयत्न करू शकतो. या लेवलला रिलायन्समध्ये ट्रेड आता आपल्याला बघायला मिळू शकतो, हे वाक्य लक्षात असू द्या. त्याचबरोबर माझ्या मते निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर सगळ्या गोष्टीचा अनालिसिस समजलाय का विथ ऑप्शन बाईंग आणि फ्युचर बाईंग सेलिंग झोन्स समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनल subscribe करा. आणि अशा व्हिडिओ मी आता बनवायला चालू केल्यात कालपासून, या तुम्हाला आवडतात का सांगा, लाईक डेफिनेटली करायला विसरू नका. प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. मार्केट मराठीच्या फॅमिलीशी जोडण्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक देतोय, तिथे जॉईन होऊ शकता. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.